सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मी डॉक्टर सदानंद कातखेडे, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय बुलढाणा येथे कार्यरत आहे.
आपल्याला आपल्याला आजाराचा काय त्रास होता सर?
अ, मला जवळजवळ दहा ते अकरा वर्षापासनं पाठ दुखण्याचा म्हणजे लोअर लंबर पेनचा त्रास होता. तर त्यासाठी मी बरेच उपचार घेतलेत. सुरुवातीला तर मला ट्रॅक्शन वगैरे घ्यायचं काम पडलं होतं. ॲलोपॅथीची बरीचशी ट्रीटमेंट मी घेतली त्यावेळेला, सुरुवात जेव्हा झाली होती मला तेव्हा पाठ दुखायची. नंतर मी हळूहळू काही आयुर्वेदिक, काही होमिओपॅथी असं सर्व प्रकारची औषधं घेऊन पाहिले, परंतु मला असं पाहिजे त्या प्रमाणात कधीच त्याच्यामध्ये काही मला असा फरक जाणवला नाही. तात्पुरतं का कमी व्हायचं आणि पुन्हा जशाला तसं त्रास तो चालू व्हायचा. हां.
आणि नंतर आपल्याला आपण हे धन्वंतरीची इमोरिच, डिटॉक्सिफाय, आर्थोरिच आणि न्यूरोरिच ही औषधी सुरू केल्यापासून आपल्याला काय रिझल्ट आला सर?
हे औषधी आता मी फक्त पंधरा दिवसापासून पूर्वी सुरू सुरू केलेली आहे. तर मला जवळजवळ आता या पंधरा दिवसाच्या उपचारामध्येच जवळजवळ नव्वद टक्के मला त्याच्यामध्ये फरक जाणवतो आहे. आणि आता मला म्हणजे बिलकुल मी मा माझ्या सर्व नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करू शकतो. नाहीतर मला कंटिन्यू असं ब बसूसुद्धा शकत नव्हतो किंवा मग गाडी वगैरे चालवताना, चेअरमध्ये बसताना वगैरे खूप पाठीचा त्रास व्हायचा. हां, परंतु आता खूप रिलॅक्स आहे मी.
जसे आपल्या इतर आजारीग्रस्त लोकांना आपला काय संदेश राहील?
नाही, धन्वंतरींचे जे औषधं आहेत हे सर्व नॅचरल असल्यामुळं त्याचा काही दुसरा आपल्याला साईड इफेक्ट नाही आहे. त्याच्यामुळे ते घ्यायला काहीच हरकत नाही आहे. जसं त्याच्यामध्ये इम्युनि इम्युरिच वगैरे जे आहे हे नॅचरली सगळं याच्यापासून बनलेलं असल्यामुळे गाईच्या त्यांच्या सांगण्यावरनं की बा गाईच्या त्या चिकामधून त्याचा हे करून केलेलं आहे, तर ते नॅचरल इम्युनिटी त्याच्यामधून तयार झालेली आहे. त्यामुळे असं घ्यायला काही हरकत नाही आहे आणि त्याला साईड इफेक्ट कुठला काही नसतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.